Sahyadricha Rakhandar. चंद्रपूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून सततधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचा खरीप हंगाम वाहून जाण्याच्या मार्गावर आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आग्रहाची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख तथा warora भद्रावती विधानसभा प्रमुख मुकेश जीवतोडे यांच्या मार्गदर्शनात शिवसेना पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील कृषी क्षेत्र कोरडवाहू आहे. निसर्गाच्या जलचक्रावर जिल्ह्यातील शेत हंगाम अवलंबून आहे. मात्र अतिवृष्टीने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्याचे कंबरडे मोडले आहे. पिकांचे झालेले नुकसान बघून बळीराजाच्या डोळ्यात अश्रू अनावर होत आहे. नदी व नाल्याचे पाणी शेतात साचल्याने शेतातून शेतपीक हातातून गेले आहे. शेतकऱ्यांवर कोसळलेल्या संकटामुळे बळीराजा पूर्णतः खचला आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा व तत्काळ शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मोबदला देण्यात यावा, तसेच सर्व पिकांना पीक विम्याचे संरक्षण देण्यात यावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख तथा warora भद्रावती विधानसभा प्रमुख मुकेश जीवतोडे यांच्या मार्गदर्शनात पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. यासोबतच 2023-24 वर्षातील पीक नुकसानीची रक्कम शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावी, तसेच सरकारच्या घोषणेनुसार कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपयांची रक्कम जमा करून बळीराजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख अमित निब्रड, ज्येष्ठ शिवसैनिक तथा शिवदूत बंडू डाखरे, विधानसभा संघटक सुधाकर मिलमिले, शहर संघटक तथा माजी नगरसेवक किशोर टिपले, युवासेना जिल्हा समन्वयक तथा माजी नगरसेवक दिनेश यादव, ज्येष्ठ शिवसैनिक अनिल गाडगे, गजू पंधरे, उपशहर प्रमुख मनीष दोहतरे, महेश जीवतोडे, पंकज खापणे, गजानन टोंगे, महादेव विधाते, रुपेश मोडक आदी उपस्थित होते.
गत 15 दिवसापासून पाऊस पडत आहे आणि या पावसात सर्व शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि या झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करावेत आणि असे आदेश तहसील कलेक्टरनी सर्व तलाठ्यांना द्यावेत, यासाठी आपण आज या ठिकाणी निवेदन देत आहोत. आणि आपण सतत झालेल्या पावसामुळे जर सगळ्या शेतकऱ्यांच्या जर दारापर्यंत गेले तर शेतकरी सांगतात की आमचं एवढं नुकसान झालं, त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत आणि हे अश्रू पुसण्याचं काम या शासनाला करावं लागणार आहे. आणि हे जे शासन आहे हे शेतकऱ्यांच्या हिताचं नसल्यामुळे हे जे झालेले नुकसान आहे हे त्वरित भरून निघणे कठीण आहे. तरी पण आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे शिवसेना जिल्हा प्रमुख मुकेश जीवतोडे यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व कार्यकर्ते आज निवेदन देत आहोत. या निवेदन कलेक्टरला तहसीलदारमार्फत पोहोचणार आहे आणि पीक विम्याचे पैसेसुद्धा त्वरित देण्यात यावे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून 100% कर्जमाफी करण्यात यावी आणि ह्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या त्वरित शासनाने सोडाव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.